मोदींना विचारण्यात आलं, अरे बाबा, तू घटना बदलणार आहेस की नाही सांग. बाबासाहेब आले तरी उद्या ही घटना बदलू शकणार नाही. अरे राजा, जो माणूस गेला तो गेला, तो परत कधी येत नाही. मोदीने अजूनही कुठेही शब्द दिलेला नाही की माझं सरकार आलं तर माझं सरकार संविधान बदलणार नाही, असा शब्द त्यांनी दिलाय का? मोदीजी, तुम्ही असं 2024 ला पंतप्रधान झाल्यानंतर घटना बदलणार आहात की नाही ते सांग.
तुमचं चालत नाही व्हिडिओ.
पण मोदी काय उत्तर देतोय?
नाही चालत आहे. हा पण नाही.
बाबासाहेब आले तरी उद्या ही घटना बदलू शकणार नाही. अरे राजा, जो माणूस गेला तो गेला, तो परत कधी येत नाही. अजून तो चमत्कार घडलेला नाही आणि घडणारही नाही. त्याच्यामुळे बाबासाहेब परत काही येणार नाही. त्याच्यामुळे तू बाबासाहेबांना दुवा देऊ नको. तू बदलणार आहेस की नाही हे पहिल्यांदा सांग. मित्रो, आपण सुद्धा शपथेवरती सांगत असताना माझ्या शपथेवरती मी सांगत नाही. मी आईच्या शपथेवरती, बापाच्या शपथेवरती, पोराच्या शपथेवरती, नातेवाईकाच्या शपथेवरती मी आपला थापा मारत असतो. तशा रीतीने मोदीने सुद्धा बाबासाहेबांच्या नावाने आपल्याला थाप मारलेली आहे, एवढं लक्षात घ्या की बाबासाहेब बदलू शकत नाही. इशू बाबासाहेब बदलू शकतात की न बदलू शकतात याचं नाही. मोदीजी 2024 ला पंतप्रधान आल्यानंतर तुम्ही बदलणार आहात की नाही याचा खुलासा आणि याचा तुम्ही असताना शब्द द्या. मोदीने अजूनही कुठेही शब्द दिलेला नाही की माझं सरकार आलं तर माझं सरकार संविधान बदलणार नाही, असा शब्द त्यांनी दिलाय का? त्याच्यामुळे कुठेतरी डोक्यामध्ये संविधान बदलण्याचा विचार आहे हे आपण असताना लक्षात घ्या. हे संविधान या देशाचं आणि इथल्या असणाऱ्या वंचित समूहाचं एक कुंडल कवच आहे हे आपण लक्षात घ्या. एक कवच आहे, हे कवच बदलायला मागतात. का बदलायला मागतात आहेत? तर हे संविधान समतेची गोष्ट करते, उद्देश ठेवते. हे संविधान न्यायाचा अधिकार उद्देश ठेवते, सर्वांना संधी याचा असणारा उद्देश त्या ठिकाणी ठेवते. यांना समान संधी नको आहे, यांना समान न्याय नको आहे, तर यांना जुन्या परंपरेतल्या न्याय व्यवस्थेची गरज आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याची असणारी पुरस्कर्ती आहे. आज त्या त्या पद्धती नव्या पद्धतीने येतील आणि नव्या पद्धतीने आल्यानंतर आपण जसं म्हणताय की खाजगीकरणाच्या माध्यमातून जसं इथल्या मागासवर्गीयांचं, वंचितांच्या नोकऱ्या घालवल्या जातात आहेत. बाबा, खाजगीकरण कशासाठी हे तर सांगा.
खाजगीकरण कशासाठी हे तर सांगा. सरकारची मालमत्ता आहे, लोकांच्या पैशातून उभी राहिलेली मालमत्ता आहे. ही लोकांच्या पैशातून उभी राहिलेली मालमत्ता सरकारचीच राहिली पाहिजे, ती खाजगी होता कामा नये, हे आपण लक्षात घ्या.